जाणवली कृष्णनगर येथील मोहिते यांच्या खाजगी मालकीच्या मंदिरातील चोरीस गेलेली दत्तमूर्ती काल दहा जुलै रोजी मंदिराच्याच नजीक आढळून आली. सदर मूर्ती दोन हजार अठरा साली पडवीत खोदकाम करत असताना मोहिते कुटुंबियांना सापडल्याचा दावा त्यांनी केला होता. मात्र याबाबतची कोणतीही माहिती त्यांनी पोलिसांना, जिल्हाधिकारी तसेच पुरातत्व अधिकाऱ्यांनाही दिली नाही. मूर्तीची प्रतिष्ठापना करून लोकांच्या श्रद्धेचा त्यांनी दुरुपयोग घेतला असून यातून त्यांनी आपला आर्थिक फायदा करून घेतला आहे. याबाबतचे निवेदन जाणवली कृष्णनगर येथील रहिवाशांनी कणकवली पोलीस निरीक्षक अतुल जाधव यांच्याकडे दिले असून या प्रकरणाची चौकशी व्हावी आणि शासनाची फसवणूक करून लोकांच्या भावनेचा गैरफायदा घेतल्याप्रकरणी मोहिते यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा अशी मागणी केली आहे. जमिनीखाली सापडलेल्या कोणत्याही दुर्मिळ वस्तूंवर प्रथम शासनाचा अधिकार असतो, परंतु सर्वांना अंधारात ठेवून मोहिते यांनी आपल्या अंगणात या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केली आणि आपल्या हितचिंतकांच्या वतीने फोटोत दाखवलेल्या मूर्तीची सोशल मीडियाद्वारे प्रसिद्धी केली. सदर मूर्ती ही सोन्याची असून एका हाताने उचलता येते, मात्र एवढी जड असलेली मूर्ती वजन काट्यावर ठेवली असता तिचे वजन शून्य येते असे भासवून भाविकांचा ओघ येथे सुरू झाला. याबाबतचे निवेदन जाणवली कृष्णनगर येथील ग्रामस्थांनी पोलीस निरीक्षक अतुल जाधव यांच्याकडे दिले असून यामध्ये त्यांनी पुढील मुद्द्यांची चौकशी करण्याची मागणी केली आहे. त्यात सापडलेली मूर्ती ही चोरीस गेलेली मूर्तीच आहे का? सदरची मूर्ती पूर्णपणे सोन्याची आहे का? त्या मूर्तीचे आताचे वजन किती आहे? जर ती मूर्ती सोन्याची नसेल तर ती चोराने गायब करून तशीच दिसणारी अन्य धातूची मूर्ती ठेवली आहे का? ही मूर्ती दुर्मिळ असल्याने ती भारताबाहेर विकली जाऊ शकते. जर चोराने असे केले नसेल तर मधुकर मोहिते यांनी सोन्याची सापडलेली मूर्ती पैशाच्या हव्यासापोटी गायब करून त्या जागी पूजेला अन्य धातूची मूर्ती ठेवली असण्याची शक्यता आहे असे या निवेदनात म्हटले आहे. मोहिते यांनी मूर्ती सापडली असल्याने मूर्ती चोरीची तक्रार आम्ही मागे घेतो, सदरची मूर्ती आमची आम्हाला परत द्यावी अशी विनंती केली आहे. मात्र जोपर्यंत या प्रकरणातील खरे चोर समोर येत नाही आणि सोन्याची मूर्ती सापडत नाही तोपर्यंत सदरची मूर्ती मोहिते यांच्या ताब्यात देऊ नये. तसेच मोहिते यांनी शासनाची फसवणूक करून मूळ सोन्याची मूर्ती गायब करून त्या जागी अन्य धातूची मूर्ती ठेवून त्याची प्राणप्रतिष्ठा केल्याने लोकांच्या भावनांचा गैरफायदा घेऊन त्यांची फसवणूक केली म्हणून त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा अशी विनंती कृष्णनगरी येथील विकास मंडळामार्फत करण्यात आली आहे. यावेळी कृष्णनगरी विकास मंडळाचे अध्यक्ष कृष्णा केसरकर, विकास मंडळाचे खजिनदार महेंद्र लाड, अजिंक्य पाटील, अनंत तुकाराम तळगावकर आदी ग्रामस्थ उपस्थित होते. ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.